देशामध्ये, राज्यामध्ये तसेच बदलापूर येथे झालेल्या दोन अत्यंत लहान मुलींवर अत्याचार निषेधार्थ श्रमिक सेनेचे व श्री राजेबहाद्दर लेन मित्रमंडळाच्या वतीने मेन रोड येथे भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना नागरिकांच्या वतीने पत्र लिहून नागरिकांच्या भावना राष्ट्रपती महोदय यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी पत्र लिहिण्यात आले. या मोहिमेमध्ये शहरातील नागरिकांनी, विशेषतः महिलांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेऊन राष्ट्रपती यांना पत्र लिहून निषेध नोंदवला व बलात्कारी नराधमांना कठोर शिक्षा व फाशी देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. आंदोलनामध्ये नाशिकचे माजी महापौर विनायक पांडे, श्रमिक सेना जिल्हाध्यक्ष अजय बागुल, कार्याध्यक्ष बाळासाहेब पाठक, महानगर प्रमुख मामा राजवाडे, नाशिक शहर काँग्रेसचे नेते सुरेश मारू, श्रमिक सेनेचे निलेश कुसमोडे, जितेंद्र ठाकूर, संतोष पाटील, सचिन आवटी, पवन सोनवणे, नागेश शिंदे, राहुल घुगे, ऋषी भांगरे, आयुष परदेशी, कुणाल शंकरपाळे, शंकर जाधव, संदेश फुले, किरण पाटील आदीसह पदाधिकारी व महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून निषेध नोंदवलेला आहे. NCN न्यूज साठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक।